शेळावे ग्रामस्थांकडून वाजेगावकर बाबाजी महानुभाव यांचा गौरव. पारोळा तालुक्यातील शेळावे येथे भागवताचार्य संकेत बाबाजी महानुभाव यांचा ग्रामस्थांनी भव्य सत्कार केला. जालना येथे सात डिसेंबर रोजी महानुभाव पंथाच्या अनेक आचार्य, संत व भाविकांच्या उपस्थितीत कुमार कुलभूषण आचार्य प्रवर वाजेगावकर बाटबा महानुभाव या गादीवर विराजमान झाल्याबद्दल हा गौरव करण्यात आला. शेळावे ग्रामस्थांच्या वतीने अठरा डिसेंबर रोजी स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी शेळावे नगरीतील मनोहर पाटील यांच्या घरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. रथ, घोडा, धर्मध्वज, पालखी, कुलवंदन, फुलारियाई तसेच गुरुवर्य आचार्य महंत श्री वाजेगावकर बाबाजी महानुभाव यांच्या प्रतिमेसह शोभायात्रा ग्राम परिसरातून मार्गक्रमण करत निघाली. यानंतर ग्रामस्थांच्या वतीने बाबांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात भडगाव येथील आचार्य प्रवर महंत श्री सारंगधर बाबा पंजाबी यांचे प्रवचन झाले, तर आचार्य प्रवर महंत श्री सेंगराज बाबा शास्त्री रणायचे यांनी विचार मांडले. तपश्चर्या गुरुकुलचे संस्थापक महंत श्री सचिन बाबाजी यांचीही उपस्थिती लाभली. या सोहळ्यास परिसरातील सामाजिक, राजकीय व आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रवचनानंतर आरती व महाप्रसादाचे भाविकांना वितरण करण्यात आले. आचार्य श्री संकेत बाबाजी हे बालयोगी, बालसन्यासी व तपस्वी संत म्हणून ओळखले जात असून त्यांच्या कार्याचा गौरव महानुभाव पंथाने केला आहे. शेळावे येथील मठाचे मठाधिपती म्हणून गुरुवर्य श्री संकेत बाबाजी महानुभाव यांना पुढे आचार्य महंत श्री वाजेगावकर बाबा म्हटले जाईल, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.